मित्रो, हा जो काही परिसर तुम्ही या ठिकाणी बघताय तो आहे घनसावंगी, जिल्हा जालना या ठिकाणचं नृसिंह मंगल कार्यालय.
आणि या ठिकाणी आर्ट ऑफ लिव्हिंग जी संस्था, तुम्ही कदाचित ते नावही ऐकलं असेल, विश्वविख्यात जी काही संस्था आहे, आज बघतोय आपण तिचा विचार जर केला तर 180 पेक्षा अधिक देश तिच्यामध्ये इन्व्हॉल्व झालेले आहेत. आणि त्या संस्थेचं कार्य म्हणजे भरपूर काही असे कोर्सेस, भरपूर काही असे प्रशिक्षण, भरपूर काही असे प्रोजेक्ट या ठिकाणी या संस्थेच्या अंतर्गत चालत असतात. या संस्थेचे फाउंडर आहेत परमपूज्य श्री श्री रविशंकरजी गुरुदेव. आणि नक्कीच तुम्ही बघता या ठिकाणी जी काही तरुणांची संख्या, एक ट्रेनिंग या ठिकाणी चालू आहे, त्या ट्रेनिंग मधले वेगवेगळे काही अनुभव त्याची श्रृंखला आपण तुम्हाला दाखवत असतो आणि सुंदर असे अनुभव त्यांचे तुम्ही ऐकता शेवटपर्यंत, त्याबद्दल परत एकदा तुमचे आभार व्यक्त करतो. आणि महत्त्वाचा विषय या ठिकाणी आपण आता सादरीकरण करतोय की एक चर्चासत्र, तर त्या चर्चासत्रामध्ये आपण भाग घेतोय. या बसा. सर्वप्रथम तुमचा परिचय तुम्ही या ठिकाणी यांना द्या की तुम्ही कुठून आलात, तुमचं नाव आणि तुमचा तालुका, जिल्हा या ठिकाणी सर्व माहिती तुम्ही द्या.
माझं नाव आयुष अडसूळ आहे आणि मी धाराशिव जिल्ह्यातून आलेलो आहे. प्रॉपर धाराशिवमध्येच राहतो.
ठीक आहे, मग या ठिकाणी तुम्ही आता काय करताय?
आता मी या इथं कोर्ससाठी आलेलो, YLTP म्हणून कोर्स आहे. असं माझ्या पप्पांनी मला पाठवलं होतं घरामध्ये, तर इथं मला कोर्सबद्दल एवढी इन्फॉर्मेशन नव्हती. इथं आल्यावर सरांनी मला सांगितलं सगळं कोर्सबद्दल काय काय सगळं असं.
ठीक आहे, म्हणजे एक धाराशिव ते जालना म्हणजे तिथला कळंब तालुक्यामध्ये इटकूर हे जे काही गाव आहे खूप मोठं, जवळपास 18 ते 2 जवळपास 20,000 लोकसंख्येचा अंदाजित गाव असेल तुमचं.
हो हो हो.
खूप मोठं गाव आहे आणि त्या गावातून तुम्ही कळंब आणि कळंबहून परत बीड जिल्हा पास करून जालना जिल्ह्यामध्ये घनसावंगीला या ठिकाणी आलात.
हो सर.
इथपर्यंत येण्याच्या पाठीमागचं कारण म्हणजे फक्त एकच आहे की तुम्हाला काहीतरी बदल अपेक्षित आहे तुमच्या वडिलांना आणि म्हणून त्यांनी तुम्हाला इथं पाठवले. तुम्हाला याबद्दल काही माहिती नव्हती, आणि इथं आल्यानंतर तुम्हाला कुठली माहिती तुम्हाला भेटली याबद्दल सांगा.
नाही. हा, इथं आल्यानंतर मला सर्वप्रथम असं कळालं की आपण इथं आल्यावर आपल्यामध्ये असे सरांच्या किंवा गुरुदेवांच्या कृपेने आपण इथं वेगवेगळ्या स्किल्स शिकतात. आपल्याला समोर जाऊन स्टेजवर बोलायचं कसं हे कळतं आपल्याला. इथं शिकवलं जातं सरांकडनं. समाजात इथे कसं राहायचं, कसं बोलायचं सगळ्यांसमोर हे आपल्याला असं सांगितलं जातं बरोबर. असं म्हणजे कसं ट्रीट करायचं लोकांना, कसं त्यांच्याशी बोलायचं एकदम प्रॉपर, कसं हे करायचं.
ओके, खूप सुंदर असा विषय तुम्ही या ठिकाणी सांगितला आहे की एक संप्रेषण कसं असायला पाहिजे, बोलायला कसं असायला पाहिजे, किंवा या ठिकाणी तुमचा व्हॉइस मॉड्युलेशन कसा असला पाहिजे. त्याच्यानंतर परत आणखीन एक विषय जे बोलता येते, बॉडी लँग्वेज ज्याला म्हणतो आपण, हातवारे कसे असले पाहिजे, तुमच्या शरीराचे हावभाव कसे असले पाहिजे, आय कॉन्टॅक्ट सुद्धा खूप महत्वाचा विषय.
हो, ते सगळ्यात महत्वाचं.
तर माझी प्रेक्षकांना विनंती, तुम्ही हा व्हिडिओ बघताय तर हे काही सगळे बदल आपल्यामध्ये जर करायचे असतील तर नक्कीच तुम्ही या ट्रेनिंग केलं पाहिजे. माझा या ठिकाणी तुम्हाला आग्रह असणार आहे. आर्ट ऑफ लिव्हिंगच्या माध्यमातून सुंदर असं ट्रेनिंग आपण घेतोय, त्याचं नाव आहे युवक नेतृत्व प्रशिक्षण. मी अगोदरही बोललोय तुम्हाला, तर या प्रशिक्षणाला तुम्ही नक्कीच येताल. बघ, या ठिकाणी फक्त संप्रेषण कौशल्यच हा विषय नाही, तर जे काही तरुणामध्ये महत्वाचे विषय आहेत त्या ठिकाणी मानसिक आजार असतील, त्यांना भीती असेल, चिंता असेल, राग असेल, द्वेष असेल, चिडचिडपणा असेल, एकलखुरेपणा असेल, हे मानसिक आजार. त्यानंतर शारीरिक आजार आपण बघतोय, अगदी छोट्या बाळाला सुद्धा आता या ठिकाणी शारीरिक आजार आहेत, जसं की बीपी असेल, शुगर असेल. तसे तरुणामध्ये भरपूर अशा आजारांची या ठिकाणी वयोमर्यादा जे म्हणतो आपण, अगोदर व्हायची की 50-60च्या नंतर शुगर बीपी व्हायची, तर आज बघतोय त्याचं वयाचं कुठलं भान त्या ठिकाणी राहिले नाही. शरीरातले साखरेचं प्रमाण इनबॅलन्स होतंय, बीपी कमी जास्त होतोय, त्याची लेवल वरती जाते खाली होते. त्याच्यानंतर हृदय विकाराचे काही जे काही आजार म्हणतो आपण, तर ते सुद्धा आज झपाट्याने वाढत आहे. त्याची काय म्हणते प्रमाण जे आहे ते तरुणांमध्ये जास्त आपण आढळून येते यावेळेस. तर सांगण्याचं तात्पर्य म्हणजे या सगळ्या काही गोष्टी आहेत त्यासाठी काय करावं लागतं, काय नाही करायला पाहिजे, हे सगळं आपण ट्रेनिंगमध्ये शिकवतो. आणि तुम्हाला सुद्धा यापैकी कुठला विषय असेल तर तुम्ही सविस्तर मला या ठिकाणी फोनवरती कॉल करून विचारू शकता, कॉल आणि माझ्याशी संपर्क साधू शकता कोणत्याही वेळामध्ये. आमचा उद्देश फक्त एकच आहे की तरुणामध्ये या ठिकाणी एक नेतृत्व गुण आणि त्याच्यामधले असलेले जे काही शारीरिक मानसिक आजार बरे करण्यासाठी आम्ही या प्रशिक्षणाच्या माध्यमातून प्रयत्न करतोय. मग त्यामध्ये आलेले बरेच विषय येतात, व्यसनाधीनता सुद्धा येऊ शकते, तो सुद्धा एक मानसिक प्रकारचा आजार आहे. आणि मग हे मानसिक आजार बरे करण्यासाठी या ठिकाणी जे काही 7 दिवसाचं ट्रेनिंग आपण घेतो, तुमच्याकडे आजूबाजूला कोणते नातेवाईक असतील, तुमचे मुलं असतील, मुली सुद्धा असतील, कारण मुलींना सुद्धा आपण बाहेर पाठवणार आहे, तर विपरीत परिस्थिती त्यांच्या जीवनामध्ये निर्माण होणार आहे. त्या विपरीत परिस्थितीमध्ये त्यांना कसं जगायचं, कारण आपल्याकडे काय माहिती एकच विषय आपण करतो, कुठला, की त्या ठिकाणी मुलींना घरात ठेवायचं, तिचा सांभाळ व्यवस्थित करायचं असायलाही पाहिजे, परंतु समाजामध्ये तिनं कसं राहायला पाहिजे, कसं जगायला पाहिजे, काय बोलायला पाहिजे, हे विषय तिच्यासाठी खूप महत्वाचे आहेत. कारण मुलींना लग्नानंतर काही काळानंतर तिला घर सोडावं लागतं आणि ती घर सोडल्यानंतर तिची जी काही फजिती त्या ठिकाणी होते, तिची ज्या ठिकाणी जो काही त्रास तिला सहन करावा लागतो, त्या त्रासाला तिला स्वतः सामोरे जावं लागतं. पॅरेंट्स त्या ठिकाणी सोबत नसतात. आणि म्हणून माझी पॅरेंट्सला या ठिकाणी विनंती, तुमची जर मुलगी असेल, मुलगा असेल, त्यांचे काही प्रश्न असतील, या सर्व प्रश्नांचं उत्तर या ठिकाणी त्यांना स्पिरिच्युअल म्हणून आध्यात्मिक किंवा या ठिकाणी वैज्ञानिक दोन्ही दृष्टिकोनातून नक्कीच या ठिकाणी मिळणार आहे.
तुम्हाला आणखीन माहिती असेल तर तुम्ही आमच्याशी थेट संपर्क साधू शकता. परत एकदा आयुषला या ठिकाणी आपण शुभेच्छा देऊयात. सुंदर असं प्रशिक्षण त्यांनी पूर्ण केलंय आणि परत तो आता धाराशिवला या ठिकाणी थोड्याच वेळात जातोय. धन्यवाद मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल परत एकदा तुमचा आभारी आहे. जय गुरुदेव.